आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुगाच्या डाळीचं फिक्कं फोडणीचं वरण. नेहमी करतो त्यापेक्षा थोडीशी वेगळी bhendichi bhaji, जी अमोलची आणि आबाची प्रचंड आवडीची आहे. bhendichi bhaji जर चिकट होत असेल ना तर मी दिलेल्या टिप्स फॉलो करा, कधीच तुमची bhendichi bhaji चिकट होणार नाही. bharli mirchi केली आहे, त्यामध्ये पण मी शेंगदाणा, तीळ, खोबरं असं काहीही वापरलं नाही आहे, स्टफिंग वेगळं आहे. तर व्हिडिओला लगेच आपण सुरुवात करूया. सुरुवात आपण कुकर लावण्यापासून करूया. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घातलं आहे, मीठ घातलं आहे चवीनुसार. मुगाची डाळ देखील मी स्वच्छ धुवून एक अर्धा तास भिजत ठेवली होती. डाळ शिजवताना खूप जास्त पाणी घालायचं नाही, पाणी बेताचंच घालायचं, म्हणजे डाळ जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा ती कुकरमधून फसफसून बाहेर येत नाही. डाळीमध्ये मी फक्त हिंग आणि हळद घातलं आहे, मीठ घातलं नाही आहे. तर मीठ जर आपण डाळीमध्ये घातलं तर डाळ शिजायला वेळ लागतो, म्हणून डाळ शिजवताना मीठ सुरुवातीला कधीच घालायचं नाही. कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेऊया आणि मग कुकर थंड झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथं कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. डाळीमध्ये पाणी बेताचं घातलं ना की डाळ तर व्यवस्थित शिजतेच, शिवाय कुकर देखील आपलं खराब होत नाही. डाळ गरम असतानाच आपण ह्याला घोटून घेऊया, म्हणजे ती छान एकजीव होईल. हैदराबादला असताना रेखा खोईवाल नावाची माझी एक मैत्रीण होती. तर आबाच्या वेळेस जेव्हा मी प्रेग्नंट होते ना तेव्हा एकदा आजारी पडले होते आणि तेव्हा मी स्वयंपाक काही केला नव्हता. तर तेव्हा तिने ना असं मुगाचं फोडणीचं वरण आणि भात घरी पाठवला होता. तर ते फोडणीचं वरण इतकं चवदार लागलं ना, तेव्हापासून मुगाचं फोडणीचं वरण मी नेहमी असंच बनवते. वरणाला फोडणी देण्यासाठी थोडंसं तेल मी घेतलं आहे, त्यामध्ये घातली मोहरी. मोहरी छान फुटली की त्यामध्ये घालायचं जिरं आणि जिरं छान व्यवस्थित तडतडलं की मग आपण घालणार आहोत हिंग. ताजी हिरवीगार कढीपत्त्याची पानं घालायची आणि या फोडणीमध्ये आपण घालणार आहोत अगदी बारीक चिरलेला लसूण आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या ऑप्शनल आहेत, नाही घातल्या ना तरी देखील हे वरण खूप छान होतं. या हिरव्या मिरच्या आहेत ना अजिबात तिखट नाही आहेत, फक्त फ्लेवरसाठी मी यामध्ये घातल्या आहेत. तर नाही घातल्या ना तरी देखील हे वरण छान होतं. आता इथे ना 2 चमचे बारीक चिरलेला कांदा देखील तुम्ही घालू शकता, पण मी आज काही घातला नाही आहे. फोडणीमध्येच ना बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायची, म्हणजे कोथिंबीरीचा रंग हिरवा राहतो आणि त्याचा फ्लेवर पण वरणाला छान येतो. थोडीशी मी हळद घातली आहे, एकदा आपण छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी जवळजवळ अर्धा मोठा टोमॅटो घातला आहे, तो देखील आपण परतून घेऊया. आणि बस आता आपली फोडणी जी आहे ती तयार झाली आहे. यामध्ये आपण घालूया मुगाचं शिजवलेलं वरण. तुम्हाला किती घट्ट पातळ हवं त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता हे आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला एक उकळी काढून घेऊया. अजून देखील मी यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, तर एक उकळी आली ना की मग आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया.
आणि फिक्कं फोडणीचं मुगाच्या डाळीचं वरण तयार आहे. bhendichi bhaji करायला घेऊया. तर इथे मी बिडाचा तवा घेतला आहे, थोडासा खोलगट आहे. तेल छान तापलं ना की मग आपण घालणार आहोत मोहरी. मोहरी फुटली की जिरं घालायचं आणि लगेचच मग आपण कढीपत्त्याची छान हिरवीगार पानं यामध्ये घालूया. मग मस्त तडतडली ना पानं की आता आपण यामध्ये घालूया कांदा. फोडणी मस्त खमंग बसली ना की पदार्थाची चव देखील दुपटीने वाढते. तर जिरं आणि मोहरी फुटल्यानंतरच मग आपण कांदा घालायचा. एक 2-5 मिनिट कांदा परतून झाला ना की यामध्ये घालायचं हळद, लाल तिखट, धणे जिरे पूड आणि गरम मसाला. तर याचं प्रमाण जे आहे ना हे आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये तिखट घालू शकता. आता अर्धा टोमॅटो मी यामध्ये चौकोनी चिरून घालते. टोमॅटो देखील आपण परतून घेऊया. bhendichi bhaji बऱ्याच जणांची ना चिकट होते, तर त्याचं कारण म्हणजे एक तर आपण खोलगट कढई घेतो आणि त्यामुळे त्याचं मॉइश्चर जे आहे ना ते लवकर वेपोराईज होत नाही, त्यामुळे भेंडी चिकट होते. दुसरी गोष्ट म्हणजे काय, बरेच जण भेंडी करताना मीठ अगदी सुरुवातीला घालतात. सुरुवातीला मीठ घातलं ना की भेंडी त्याच्यातलं पाणी रिलीज करते आणि त्यामुळे मग भेंडी चिकट होते. त्यामुळे मीठ नेहमी शेवटी घालायचं. bhendichi bhaji करताना त्यामध्ये नेहमी चिंच, आमसूल, टोमॅटो किंवा दही यापैकी कुठला तरी एक आंबट पदार्थ घालायचा, जेणेकरून bhendichi bhaji चिकट होणार नाही. स्टफ मिरची करताना आपण बऱ्याच वेळा शेंगदाणे, खोबरं, तीळ असे पदार्थ वापरतो आणि बऱ्याच जणांना मिरचीमुळे तर ॲसिडिटी होतेच. शिवाय शेंगदाणे जर आपण यामध्ये घातले ना तर त्याने आणखी ॲसिडिटी वाढण्याची शक्यता असते. म्हणून आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीने करते. तर इथे मी मिरच्या स्वच्छ धुवून चिरून घेतल्या आहेत, त्यातल्या बिया काढून घेतल्या आहेत आणि इथे अर्धा लिटर दुधाचं पनीर मी तयार करून घेतलं आहे. घरचंच पनीर आहे. त्याला असं छान हाताने व्यवस्थित क्रम्बल करून घेऊया. यामध्ये घालते बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर, चवीनुसार लाल तिखट आणि किचन किंग मसाला यामध्ये घालायचा. तर किचन किंग मसाल्यामुळे ना या स्टफिंगला खूप छान टेस्ट येते. मीठ घालूया. भेंडी देखील आपली शिजली. आता भेंडीमध्ये देखील मी मीठ आणि कोथिंबीर घालून घेते आणि ह्याला छान मिक्स करून घेते. तर चटपटीत चवीची आपली bhendichi bhaji तयार आहे. आज ना या मिरच्यांमध्ये मी पनीरचं स्टफिंग करते. तर आता हे सगळं आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मिरचीमध्ये स्टफ करून घेऊया. तर या अगदी झटपट होणाऱ्या या मिरच्या, त्याला अजिबात वेळ लागत नाही. 5 मिनिटात जर तुम्ही म्हटलात ना तरी देखील तयार होतील. किचन किंग मसाल्यामुळे ना या मिरच्यांना स्वाद पण खूप छान येतो. तर ज्यांना पित्ताचा त्रास होतो आणि शेंगदाणे किंवा डाळीचं पीठ चालत नाही अशांनी हे पनीरचं स्टफिंग करून पहा, तुम्हाला या नक्कीच आवडतील. शिवाय प्रोटीन रिच अशी आपली ही रेसिपी तयार होते. तर आहारामध्ये ना योग्य प्रमाणात कार्ब, प्रोटीन हे असलं पाहिजे.
गॅसवर लोखंडी कढई तापत ठेवते आणि त्यामध्ये घालते अगदी थोडंसं तेल. तेल तापलं ना की एक एक मिरची आपण कढईमध्ये छान लावून घेऊया, म्हणजे मिरच्या ना सगळीकडून छान शिजतील आणि त्यातलं स्टफिंग देखील बाहेर येणार नाही. तर या मिरच्या शिजायला ना अगदी कमीत कमी वेळ लागतो, 2 ते 3 मिनिटातच हे आपल्या मिरच्या तयार होतात. तर ऑफिसमध्ये जाणाऱ्या मैत्रिणी माझ्या काही असतील ज्यांच्याकडे वेळ कमी असतो पण हेल्दी खायचं आहे, अशांसाठी ही स्टफ मिरची अगदी परफेक्ट आहे. तर ट्राय नक्की करा. मिरची एका बाजूने व्यवस्थित शिजली ना की ती पलटून घ्यायची आणि अगदी 2 मिनिटांसाठी आपण कढईवर झाकण ठेवणार आहोत. तर बघा झाली की नाही मस्त आपली पनीर स्टफ मिरची, टेस्टी आणि हेल्दी दोन्हीही. तर नक्की करून पहा.
Guys, if you love Mimmys Kitchen Marathi, hit the like button, share, comment and subscribe. Bye.
तर तुम्हाला मिम्मीज किचन मराठीचे व्हिडिओ जर आवडत असतील, त्यातल्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तसेच तुमच्या कमेंटची देखील मी वाट पाहत असते, तर कमेंट नक्की करा. तर तुमच्याशी बोलता बोलता bhendichi bhaji देखील मस्त चटपटीत तयार झाली आहे. आता लगेच पोळ्या करून घेते. तर पोळ्या ना मी नेहमी सगळ्यात शेवटी करते, म्हणजे मस्त गरमागरम आपल्याला खायला मिळतात. तर आईने ना अगदी लहानपणापासून तव्यातलीच पोळी ताटात वाढली आहे आणि त्यामुळे गरमागरम पोळीच खायची सवय लागली आहे. तर पोळ्या त्यासाठी मी नेहमी सगळ्यात शेवटी करून घेत असते. तर आज ना इथे मी घडीच्या पोळ्या करते. आपण जे महाराष्ट्रातल्या घडीच्या पोळ्या असतात ना तशीच करते. पोळ्या करताना ना गॅस आपला खूप जास्त जळतो. गॅस कमी जळावा म्हणून काय करायचं, सगळ्या पोळ्यांची जी कणिक आहे ना त्याचे असे गोळे करून त्याला छान लाटून घ्यायचं, तेल लावून घ्यायचं आणि त्याच्या घड्या करून सगळ्या आपल्याला एकाच वेळी तयार करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होतं ना, मग पटापट आपली पोळी देखील लाटली जाते आणि जोपर्यंत तुमची पोळी भाजली जाते ना गॅसवरची, त्याच्या पहिलेच पोलपाटावर पोळी लाटून तयार असते. तर इथे आपली गॅसची आणि वेळेची अशी दोन्ही बचत होते. तर माझ्याकडे ना एका वेळी फक्त 3च पोळ्या लागतात, आभा, अमोल आणि माझी. तर आई नेहमी म्हणते की 3 पोळ्या कधी करायच्या नसतात, अगदी लहानपणापासून तेच शिकवलं आहे. तर म्हणून एक सुरुवातीला अगदी छोटी पोळी करून मी भाजून घेते. तर त्यामुळे काय होतं ना, सुरुवातीचा तवा आपला व्यवस्थित तापलेला नसतो, त्यामुळे पहिली पोळी ना व्यवस्थित भाजली जात नाही आणि मग ती कडक होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर अशी छोटी पोळी किंवा ज्याला मराठीमध्ये चानकी देखील म्हणतात बरं का, तर अशी चानकी जर केली ना तर तवा आपला व्यवस्थित पुढच्या पोळीसाठी तयार होतो, व्यवस्थित त्याला आच लागते. बघा आपली पोळी भाजून होईपर्यंत पोलपाटावर दुसरी पोळी तयार आहे. तर सकाळच्या घाई गडबडीत ना वेळ नसेल तर अशी ट्रिक ही तुम्ही वापरून पहा. कमी वेळेत मस्त टम्म फुगलेल्या खरपूस अशा आपल्या पोळ्या तयार होतात.
पोळी जर तुम्हाला मऊ लुसलुशीत हवी असेल ना, त्यासाठीच्या काही टिप्स. पोळ्या करण्यापूर्वी एक अर्धा तास तरी आधी कणिक मळलेली असावी, त्यामुळे पोळ्या मग आपल्या छान मऊसूत होतात. दुसरी टीप म्हणजे पोळ्या भाजण्यासाठी जो आपण तवा घेतो ना, तो नेहमी जाड बुडाचा घ्यावा. पातळ तव्यामध्ये ना पोळी ही करपली जाते आणि चिवट देखील होते, तर नेहमी जाड बुडाचा तव्याचाच वापर करा. पोळ्या भाजताना खूप जास्त दाबून दाबून भाजल्या किंवा सारख्या त्या उलट पलट केल्या तरी देखील पोळ्या ह्या आपल्या वातड होतात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा साधा सिंपल menu, मला कमेंट नक्की करा. आणि हो, आजची फोडणीच्या वरणाची रिक्वेस्टेड रेसिपी होती बाळासाहेब गवळी यांची फेसबुकवरून. तर तुमच्या पण अशा काही रिक्वेस्ट असतील तर मला नक्की कळवा, मी नक्की करून दाखवायचा प्रयत्न करेल. रव्याचे अप्पे यासाठी पण बऱ्याच रिक्वेस्ट आल्या आहेत, तर पुढच्या व्हिडिओत आपण ती पाहूया. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.